नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेल वर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांची समस्या संपतील आणि नवीन कार्य साध्य होतील कामाची व्याप्ती वाढेल दिवसभरात पैशाची चांगली आवक होईल संध्याकाळी काळजी होऊ शकते अतिआत्मविश्वास परिणाम खराब करू शकतो रात्री काही मोठे काम होऊ शकते फायदेशीर सौदे होतील आजचा उपाय आज महाकालीला लाल फुले अर्पण करा वृषभ राशी आज या राशींच्या लोकांचे चांगले काम होईल उत्पन्न चांगले राहील कामाच्या ठिकाणी तुम्ही महत्वाचे राहाल आणि तुमचे अधिकारी आनंदी राहतील वादग्रस्त प्रकरणांमध्ये बाजू मजबूत होईल दुपारनंतर काही मोठी कामे पूर्ण होऊ शकतात संध्याकाळी तुम्हाला पैसे मिळू शकतात आणि जुने मित्र भेटू शकतात गुंतवणूक फायदेशीर ठरेल आजचा उपाय आज गणपतीला लाल फुले अर्पण करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांना सकाळी लाभदायक परिस्थिती राहील कामात सुधारणा होईल आणि तुम्ही तुमच्या विरोधकांना प्रभावित करण्यात यशस्वी व्हाल काही मोठे काम होऊ शकते दुपारनंतर नवीन आव्हान असेल ते पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल कायमस्वरूपी संपत्तीचा लाभ होईल बेरोजगारांना रोजगार मिळेल आणि व्यवसायाचा विस्तार होईल आजचा उपाय आज दुर्गा देवीची पूजा करा कर्क राशी आज या राशीचे लोकांची सकाळ समस्यांनी भरलेली असेल परंतु आज उत्पन्न चांगले राहील मित्रांकडून मदत मिळण्याची आशा व्यर्थ जाईल आणि गुंतवणूक टाळणे चांगले दुपारनंतर काही यश मिळेल उत्पन्नही स्थिर राहील काहीतरी नवीन करावेसे वाटेल संध्याकाळी कामात सुधारणा होईल तुमच्या धैर्याने तुम्हाला यश मिळेल आजचा उपाय आज हनुमानजींना लाल फुलांची माळ अर्पण करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांना मुलांकडून चांगली बातमी मिळेल कोर्टाच्या कामात यश मिळेल व्यावसायिक कार्यात तुम्ही उत्कृष्ट व्हाल नफा वाढेल आणि शत्रू त्रास देऊ शकतात नोकरीसाठी प्रयत्न करावे लागतील अधिकारी नाराज होऊ शकतात कामाचा अतिरेक होऊ शकतो तणावाची परिस्थिती राहील आजचा उपाय आज हनुमानजींची पूजा करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांना धार्मिक कार्यात रुची राहील विद्यार्थ्यांना स्पर्धांमध्ये यश मिळेल नोकरीत बढतीची संधी मिळेल व्यवसाय चांगला चालेल व्यवसायासाठी प्रवासाची शक्यता आहे वैवाहिक जीवन आनंदी राहील तुम्हाला तुमच्या प्रियकराकडून भेटवस्तू मिळेल काळी ही कामाचा उत्साह राहील गुड पद्धतींमध्ये रस असेल आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा तुला राशी आज या राशीच्या लोकांचे चांगले काम होईल उत्पन्न चांगले राहील कामाच्या ठिकाणी तुम्ही महत्वाचे राहाल आणि तुमचे अधिकारी आनंदी राहतील वादग्रस्त प्रकरणांमध्ये बाजू मजबूत होईल दुपारी काही मोठी कामे पूर्ण होऊ शकतात संध्याकाळी तुम्हाला पैसे मिळू शकतात आणि जुने मित्र भेटू शकतात गुंतवणूक फायदेशीर ठरेल आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांची दिवसाच्या सुरुवातीला उत्पन्न कमकुवत राहील विश्वासू लोक तुमचा विश्वासघात करू शकतात आणि गुप्त योजना उघडकीस येऊ शकतात दुपारपासून परिस्थिती सुधारेल काळजीपूर्वक काम करणे चांगले होईल मुलांशी संबंधित काही शुभ कार्य घडू शकतात कौटुंबिक समस्यांचे निराकरण होण्याची शक्यता आहे व्यावसायिक सहली फायदेशीर ठरतील आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे धनुराशी या राशीच्या लोकांची सकाळची वेळ विचारांमध्ये अस्थिरता निर्माण करू शकते तुम्हाला अवांछित काम करावे लागू शकते आणि नको असलेल्या ठिकाणी जाण्यास भाग पाडले जाऊ शकते दिवसभरात धनाच्या आगमनात अडथळे येतील व्यवसायात नोकरदारांसोबत समस्या आणि नोकरीत जास्त काम होईल परंतु संध्याकाळ नंतर परिस्थिती मजबूत होईल तुम्हाला फायदा होईल आजचा उपाय आज गोविंदाय नमह केशवाय नमह या मंत्राचा जप करा मकर राशी आज या राशीच्या लोकांना कामात सुरुवातीला काही अडचणी येतील पण कालांतराने सुधारणा होतील आणि सहकार्य मिळेल अडथळे दूर होतील आणि काम पूर्णत्वाकडे जाईल एखाद्या संस्थेशी संबंधित लोकांना पद आणि सन्मान मिळेल कामात समर्पण असेल धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल आजचा उपाय आज दुर्गा देवीला तुपाचा दिवा लावावा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांनी सकाळी सतर्क राहा नियमांचे उल्लंघन करू नका अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता वाहन जपून वापरा जमिनीतून लाभ बांधकामावर खर्च होईल हो वैवाहिक जीवन आनंदी राहील प्रेम प्रस्ताव प्राप्त होतील दुपारनंतर उत्पन्न मिळेल आजचा उपाय आज हनुमान अष्टक पठण करा मीन राशी आज या राशीच्या लोकांचा मनोरंजनात वेळ जाईल सर्वांचे सहकार्य मिळेल जबाबदाया मिळतील अधिकारी आनंदी राहतील व्यवसायासाठी खूप प्रयत्न करावे लागतील लाभ मिळाल्याने तुम्हाला अस्वस्थ वाटू शकते वेळेचा अपव्यय अधिक होईल दुपारनंतर व्यवसायात तेजी येईल प्रेम प्रस्तावात यश मिळेल आजचा उपाय आज प्रभू रामाचे नामस्मरण एकशे आठ वेळा करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा